नमस्कार मित्रांनो, आम्ही केली डाळिंबाची बाग 1 एकर. हे जे झाड आहेत, हे झाडं फक्त एक वर्ष झाले लावून, हे पहिलंच पीक आहे. तर याच्यामध्ये बघा किती क्वालिटी माल आला आहे आणि सध्या मार्केटचे रेट 100 ते 120 रुपये किलो. त्याच्यामुळं यावेळेस जरा डाळिंबाचा चांगला पैसा होईल असं वाटतं आहे. आणि डाळिंबाला आम्ही सपोर्ट सिस्टीम, तार सिस्टीम वगैरे केलेली आहे. तर तुमच्याकडे वगैरे आहे का डाळिंब आणि तुम्ही काय करता? तसंच मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ टाकला की डाळिंबाची फवारणी कशी करायची. तर त्याच्यामध्ये आम्ही धुळीची फवारणी केली होती आणि त्याच्यातूनच जे आमच्याकडे एक महिना पाऊस थांबला नव्हता, तर त्यावेळेस आम्हाला ती फवारणी करावी लागली आणि त्याचे रिझल्ट आम्हाला मिळाले चांगले. तर चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा.